Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी NoticeBoard YouTube चॅनलवर. तर सर्वजण वाट बघत होते की राज्यसेवेची परीक्षा कधी होणार आहे, काय असेल राज्यसेवेची exam date. तर फायनली राज्यसेवेच्या exam date आलेली आहे. तर आपण इथे बघू शकता की तुमची जी एक्झाम आहे राज्यसेवेची पूर्वपरीक्षा ती शनिवार दिनांक 6 जुलै 2024 रोजी होणार आहे. तर मित्रांनो, 8 मे 2024 रोजी हे शुद्धीपत्रक आलेले आहे. यात भरपूर काही इन्फॉर्मेशन दिली आहे, ते आपण स्टेप बाय स्टेप बघणारच आहोत. तर सर्वात पहिले महाराष्ट्र नागरी सेवा राज्यपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024ची 29 डिसेंबर 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तर तुमची जी परीक्षा आहे ती 28 एप्रिल रोजी होणार होती, हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. पण मित्रांनो, आयोगाने दिनांक 21 मार्च 2024 रोजी एक प्रसिद्धीपत्रक काढलं होतं आणि त्यात सांगितलं होतं की तुमची जी एक्झाम आहे ती पुढे ढकलण्यात आलेली, पण कधी होणार आहे हे सांगितलं नव्हतं. तर ती कधी होणार आहे हे या शुद्धीपत्रकात सांगितलं आहे, म्हणजे तुमची डेट डिक्लेअर केलेली आहे. आणि अजून काही इन्फॉर्मेशन आहे ती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, एक्झाम पुढे ढकलण्याचं एक मेन कारण होतं ते म्हणजे आचारसंहिता, आणि अजून एक कारण होतं ते म्हणजे ओपन कॅटेगरीचं जे आरक्षण होतं SEBCचं ते. तर या दोन कारणांमुळे ती परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली होती. तर यातलं जे मेन कारण आहे ते म्हणजे ओपन कॅटेगरीचं आरक्षण, त्याबद्दल यात इन्फॉर्मेशन दिली ती आपण बघूया. तर महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024 या परीक्षेचे पहिले जे पद होते ते होते 274. तर मित्रांनो, आता पद देखील वाढले, ते पद झाले 524, कारण SEBC हे जे आरक्षण आहे हे या परीक्षेला लागू झालेलं आहे मित्रांनो, त्यामुळे पद देखील वाढलेले आहेत. तर कोणकोणते पद होते ते आपण इथे बघू शकता. उपजिल्हाधिकारी गट अ, सहाय्यक राज्य कर आयुक्त गट अ, हे असे भरपूर पद दिले आणि त्या पदांची जी विभागणी ती सर्व इथे दिलेली आपण इथे बघू शकता. आणि कोणकोणत्या कॅटेगरीज आहे ते आपण इथे दिलेले आहे ते आपण बघू शकता. तर हे सर्व तुम्ही बघून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर यातच खाली आल्यावर आपण इथे बघू शकता की जे ओपन कॅटेगरीचं SEBCचं जे आरक्षण आहे ते लागू झालेलं आहे या परीक्षेसाठी, तर त्याची जी इन्फॉर्मेशन आहे ती सर्व इथे दिलेली आहे. तर दुसरा पॉईंट आपण इथे बघू शकता मित्रांनो, शासन निर्णय दिनांक 27 फेब्रुवारी 2024 अन्वये जारी करण्यात आलेल्या आदेशाच्या अनुषंगाने सदर मूळ जाहिरातीस अनुसरून अराखीव अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यावयाचा असल्यास त्याबाबतचा विकल्प सादर करणे आवश्यक ठरते. म्हणजेच काय मित्रांनो, ओपन आणि EWS या दोन कॅटेगरीतून ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेले आहे त्यांना आता SEBC या आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे. पण जर त्या आरक्षणाचा लाभ त्यांना घ्यायचा असल्यास त्याबाबतचा पुरावा त्यांना सादर करावा लागेल. त्यानंतर इथे खाली तिसरा पॉईंट आपण बघूया. आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 परीक्षेकरता अर्जाद्वारे फक्त अराखीव अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून, इथे आपण बघू शकता त्यांनी फक्त म्हटलंय, फक्त अराखीव अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून अर्ज केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाचा दावा करण्याकरता विकल्प सादर करणे, तसेच अराखीवमधील उमेदवार जे मूळ जाहिरातीकरता वयाधिक ठरल्याने अर्ज सादर करू शकले नाहीत. म्हणजेच काय, ज्या विद्यार्थ्यांनी EWS आणि ओपन कॅटेगरीतून फॉर्म भरलेला होता तर त्यांना जर SEBC आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे तर त्यांना पुरावा सादर करावा लागणार आहे. आणि जे ओपन आणि EWS कॅटेगरीचे विद्यार्थी जे आधी फॉर्म भरू शकले नव्हते तर ते आता इथे नव्याने पूर्ण फॉर्म भरू शकणार आहेत. आणि जे इतर कॅटेगरीचे विद्यार्थी मित्रांनो त्यांनी हा फॉर्म भरायचा नाही, कारण त्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे, तो फॉर्म त्यांचा ॲक्सेप्ट झालेला आहे. इथे फक्त ओपन आणि EWS कॅटेगरीचे विद्यार्थीच फॉर्म भरू शकता, कारण त्यांच्यासाठी नवीन आरक्षणाचा नियम लागू झाला आहे, तो म्हणजे SEBCचा. त्यासाठी इतर कॅटेगरीचे जे विद्यार्थी त्यांनी काळजी करण्याचं काहीच कारण नाही. तर आता आपण बघूयात जे ओपन आणि EWS कॅटेगरीचे विद्यार्थी त्यांना जर आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे तर त्यांनी तो फॉर्म कसा भरायचा आहे. तर सर्वात पहिले इथे त्यांनी स्टेप दिलेला आहे, या इथे आपण बघू शकता. संबंधित उमेदवाराला ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवाराच्या प्रोफाईलमधील माय अकाउंट सदराखालील प्रस्तुत परीक्षेच्या जाहिरातीकरता उपलब्ध करून देण्यात आलेल्या लिंक समोर दर्शवण्यात आलेल्या क्वेश्चन या बटनावर क्लिक करून विचारण्यात येणारी माहिती नमूद करून विकल्प सादर करू शकतील. म्हणजेच काय मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला MPSCच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचंय, तिथे तुम्हाला लॉग इन करून घ्यायचंय. त्यानंतर लॉग इन केल्यानंतर माय अकाउंट या सेक्शनमध्ये जायचंय, तिथे जो तुम्ही फॉर्म भरलेला असेल तिथे सर्व डिटेल त्याची येईल आणि तिथे एक क्वेश्चन म्हणून बटन असेल त्यावर क्लिक करायचे आणि तिथे जे प्रश्न विचारलेले त्यावर नुसतं टिक करायचे, तुम्हाला काय पूर्ण माहिती भरायची नाही, नुसतं टिक करायचे. अशा प्रकारे प्रश्नांची उत्तरं देऊन तुम्हाला तुमचा जो SEBCचा आरक्षण घ्यायचं आहे का नाही त्याबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. त्यामुळे तुम्हाला दुसरं काही करण्याची एक गरज नाही. कसं करायचं ते आपण आता बघणारच आहोत. तर इथे आपण खाली दुसरा पॉईंट बघू शकता की सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग दावा करण्याकरता विकल्प सादर केल्यास संबंधित उमेदवाराचा मूळ अर्जातील दावा रद्द करण्यात येईल. म्हणजे काय मित्रांनो की जे EWS कॅटेगरीचे मुलं आहे त्यांनी जर SEBCमध्ये अप्लाय करायचं ठरवलं आहे, ते आता SEBCसाठी अप्लाय करणार आहे, तर त्यांचा जो पहिले EWS कॅटेगरीचा फॉर्म होता तर तो रद्द होऊन जाईल आणि तुमचा नवीन SEBC कॅटेगरीचा फॉर्म इथे सबमिट होऊन जाईल. तर त्यानंतर इथे खाली आल्यावर आपण बघू शकता की तुमचं जे अर्ज सादर करण्याचं शेड्यूल आहे ते इथे दिलेलं आहे. अर्ज सादर करण्याचा कालावधी म्हणजे तुम्ही 9 मे 2024 पासून अर्ज सादर करू शकता, तर शेवटची दिनांक 24 मे 2024 ही आहे. तर त्यासाठी तुम्हाला जे शुल्क भरायचे त्याची दिनांक 24 मे पर्यंत असणार आहे मित्रांनो. आणि जे विद्यार्थी भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे शुल्क भरणार आहे त्यांच्यासाठी 26 मे ही डेट असणार आहे. आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक म्हणजेच चलनाने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक ही 27 मे 2024 ही असणार आहे. तर अशा प्रकारे हे शेड्यूल दिलं आहे मित्रांनो. तर आपण इथे बघू शकता की महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024. तर इथे आपण बघू शकता की महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024 मधील जे सहाय्यक प्रकल्प अधिकारी हे पद आहे, या पदाची जी कमाल वयोमर्यादा आहे ही पहिल्यासारखीच राहील मित्रांनो, जे आधीच्या जाहिरातीत नमूद केली होती. तसेच खाली आपण इथे बघू शकता पाचव्या पॉईंटमध्ये दिले, तुम्ही जर SEBC आरक्षणासाठी अप्लाय करत आहात तर तुम्हाला तिथे जात प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील, म्हणजे तुमच्याकडे ते जात प्रमाणपत्र असलं पाहिजे. त्यानंतर इथे आपण खाली बघू शकता की तुमच्याकडे NCL प्रमाणपत्र देखील असलं पाहिजे.
नॉन क्रिमिलियर हे कधीचं असलं पाहिजे, 2023-24 अथवा 2024-25 या दोन्ही वर्षांपैकी एका वर्षाचं असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. तर त्यानंतर मित्रांनो आपण इथे बघू शकता की पहिले जी जाहिरात निघाली होती त्यात किती संवर्ग होते, तर 16 संवर्ग होते. आता नव्याने 6 संवर्गांचा समावेश झालेला आहे, त्यामुळे आता टोटल 22 संवर्ग आहे. त्यामुळे आता जे फॉर्म भरणारे विद्यार्थी ते आता 22 संवर्गासाठी पात्र असतील, म्हणजे सर्वच विद्यार्थी हे 22 संवर्गासाठी पात्र असतील. तर अशा प्रकारे मित्रांनो हे संपूर्ण शुद्धीपत्रक आपण बघितलेलं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती यात दिलेली आहे तुमच्या SEBC आरक्षणाची आणि तुमची exam date कधी होणार आहे ते पण यात सांगितलेलं आहे मित्रांनो. याबद्दल तुम्हाला काही अडचण असल्यास तुम्ही व्हिडिओ खाली नक्की कमेंट करा. तर आता आपण बघणार आहोत की हा फॉर्म कसा भरायचा आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये MPSCची ऑफिशियल लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, लॉग इन करून घ्यायचं आहे तुम्हाला. लॉग इन केल्यानंतर तुमच्या पुढे असं पेज ओपन होईल. तर इथे बघू शकता आपण माय अकाउंट, त्यावर क्लिक करायचं आहे. तर माय अकाउंटवर क्लिक केल्यानंतर असं पेज तुमच्या पुढे ओपन होईल. तर इथे आपण बघू शकता माय ॲप्लिकेशन, तुम्ही जे जे ॲप्लिकेशन भरलेले ते सर्व इथे येतील. आपण इथे बघू शकता की Maharashtra gazette civil service combine preliminary examination 2024, त्याच्या इथे तुम्हाला इथे क्वेश्चन्स खाली दिसत असेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला क्वेश्चन्स दिसतील, त्यावर टिक करायचे आणि इथे सबमिट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आता इथे तुम्हाला क्वेश्चन दिसत नसतील कारण अजून हे ॲक्टिवेट नाही झालेले. ज्यावेळेस ॲक्टिवेट होईल त्यावेळेस तुम्ही इथे सबमिट करून हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. कदाचित ते आज पण ॲक्टिवेट होईल किंवा उद्या पण ॲक्टिवेट होऊ शकतं. तर मित्रांनो तुम्ही उद्यापर्यंत वाट बघायची, उद्या हे ॲक्टिवेट होऊनच जाईल. आणि अशा प्रकारे हे क्वेश्चन भरून तुम्ही सबमिट करून घ्यायचं आणि अप्लाय करायचं आहे. तर अशा प्रकारे फक्त जे ओपन आणि EWS कॅटेगरीचे विद्यार्थी त्यांनीच हा फॉर्म भरायचा आहे, इतर कॅटेगरीवाल्यांनी भरायचा नाहीये. तर व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर जाता जाता व्हिडिओला लाईक नक्की करून जा.